शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण नांदूर येथील शेतकरी भड यांच्या शेतावर बायोडायनामिक कंपोस्ट कसं तयार करायचं याचं प्रात्यक्षिक करून दाखवत आहोत. हे प्रात्यक्षिक करून दाखवण्यासाठी आपल्यासोबत नितीन वारके सर आहे. तर हे आपल्याला हे प्रात्यक्षिक कोणत्या पद्धतीने करतात आणि त्याचा प्रात्यक्षिकासहित आपल्याला डेमो दाखवणार आहे. तर मी सरांना विनंती करते की त्यांनी आपल्याला हे प्रात्यक्षिक करून दाखवावं.
नमस्कार. आज आपण जे कंपोस्ट खत करणार आहे याच्यामध्ये बायोडायनामिक पद्धतीने दोन पद्धतींमध्ये कंपोस्ट केलं जातं. एक थर पद्धत आहे आणि दुसरं उकिडा पद्धत. आता आज आपण बायोडायनामिक उकिडा पद्धतीने तर कंपोस्ट खतचं प्रात्यक्षिक आपण करणार आहोत.
सर, ते थर पद्धत आणि उकिरडा पद्धत या दोन पद्धतीमध्ये कोणती वेळ कमी, वेळ कोणत्या पद्धतीने जास्त लागतो हे आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
हो, आता थर पद्धतीमध्ये हा कुजण्यासाठी खत तयार होण्यासाठी साधारण 2 महिने कालावधी लागतो आणि उकिडा पद्धतीमध्ये साधारण 30 ते 35 दिवसामध्ये हे तयार होतं.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण कमीत कमी कालावधीमध्ये कंपोस्ट तयार करण्याचं, म्हणजे आता तुमच्याकडे ही सर्वांनाच ही गोष्ट प्रचलित आहे की याला बीडी कंपोस्ट म्हणतात, बायोडायनामिक कंपोस्ट. तर सर्वात कमी कालावधीमध्ये तयार होणारं बीडी कंपोस्ट म्हणजे उकिरडा पद्धतीने जे करायचं आहे त्या पद्धतीने आता आपण हे प्रात्यक्षिक सरांकडून शिकून घेणार आहोत.
नैसर्गिक शेती मिशन या अंतर्गत आपण बायोडायनामिक कंपोस्ट खताचं हे प्रात्यक्षिक आपण इथं आज घेतो. तर आज जे प्रात्यक्षिक घेतोय ते आहे आपण उकिडा पद्धतीचं घेतोय. बायोडायनामिक पद्धत जी उकिडा पद्धतीमध्ये आपण याचं प्रात्यक्षिक घेतोय. तर मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जे आपले उकिडे आहेत व्यस्त खड्ड्यामध्ये असतील किंवा बाहेर जे असतील त्या ढिगाला आपल्याला फक्त आकार द्यायचा आहे. 5 फूट रुंद, 15 फूट लांब आणि याची उंची आपल्याला 3-3.5 फूट उंची आपल्याला त्याची ठेवायची. तो ढीग तयार केला गेल्यानंतर त्याच्यावर 2-3 दिवस अगोदर चांगलं पाणी मारायचं. तो कधी ओला असेल तर मग काही गरज नाही मारायची, पण तो कोरडा असेल तर मग त्याला आपल्याला 2-3 दिवस अगोदर त्याला पूर्णपणे तो भिजला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यातलं खत जे आहे ना ते दाबल्यानंतर असं थोडं पाणी आपल्याला दिसायला पाहिजे, फक्त गळायला नाही पाहिजे एवढं पाणी आपल्याला त्याला मारायचं. मारल्यानंतर पाणी ओलं केल्यानंतर ढिगाला आपल्याला 1 किलो S9चं कल्चर 13 लिटर पाण्यात घोळून घ्यायचं. तर बायोडायनामिक पद्धतीमध्ये घोळणं हे खूप महत्त्वाचं आहे. घोळताना भोवरा पाडायचा आणि भोवरा पडला की भोवरा तोडायचा, उलट सुलट आपल्याला घोळायचं. आता घोळण्याचं कारण काय आहे, जेव्हा आपण भोवरा पाडतो ना तर वातावरणातला हवा जी ना तो आत ओढतो. तुम्ही बघा नदीमध्ये किंवा समुद्रात जेव्हा भोवरा येतो मोठमोठे जहाज खाली येऊन जातो तळाशी. मग याच्यात काय होतं की ऑक्सिजन आत जातो, जेव्हा आपण त्याला मोडतो तेव्हा तो ऑक्सिजन पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होतो. त्यामुळे तो जीवाणूला ऑक्सिजन भेटतो आणि त्यांची उत्पत्ती होते.
कार्यक्रम आपल्याचा शेती शाळा
मग 1चे 4 होतील, 4चे 8 होतील, ते मल्टिप्लाय होत राहतात. कमीत कमी आपल्याला 1 तास घोळणं याच्यामध्ये गरजेचं आहे.
जयेश तिकडे दाखल्याचं सर तिथं थांबेल, येतो मी. हां,
त्याच्यानंतर जो आपण ढीग केला आहे 5 फूट रुंद, 15 फूट लांब आणि 3 फूट उंच, 3 ते 3.5 फूट उंच, या ढिगाच्या वरच्या बाजूला आपल्याला झिगझॅग पद्धतीने होल करायचे.
आपले बडबाबांच्या कसं चालू आहे मग?
बरं बरं.
होल करताना ढिगाची उंची कधी उदाहरणार्थ 3 फूट आहे तर आपल्याला होल फक्त 1.5 फुटापर्यंतच करायचे.
येतो येतो ना मी आवरल्यावर.
म्हणजे इथं केला त्याच्या तिरपा तिथं, त्याच्या तिरपा तिथं.
आता इकडे ना हे झाल्यावर मग तुम्हाला कॉल करतो झाल्यावर.
झिगझॅग पद्धतीने का बरं करतोय आपण की आपण याच्या फक्त सेंटरपर्यंत होल करतोय.
हा, मला दिंडीचं काम परत दिंडी पण इथं टाईम लागेल मला मग.
जिथपर्यंत पाणी आपण टाकू ते एक नळीसारखं जाईल आणि जिथं स्टॉप होईल तिथं ते शावरसारखं काम करेल.
जाऊन
म्हणजे तिथं तो ते आजूबाजूला गोल पसरल. मग आपण इथं होल केलेलं आहे ना, त्याचा हा राऊंड इथं होईल, परत इकडे केलंय त्याचा एक राऊंड आहे होईल. म्हणजे कल्चर हे एकसारखं पूर्ण ढिगामध्ये जाईल, पसरेल किंवा हे होईल. कल्चर टाकल्या गेल्यानंतर याच्यामध्ये एक एक ते 1.5 अर्धा लिटर जसं आपण घेतो 13 लिटर पाण्यात घोळून घ्यायचं. तुम्हाला वाटतंय की आपल्याला पाणी जास्ती लागेल तर मग याच्यात अजून तुम्ही ते 13 लिटरचं पाणी तुम्ही 50 लिटरपर्यंत ते वाढवू शकता. मग याच्यामध्ये एक एक दोन दोन लिटर कल्चरचं पाणी टाकून ते छिद्र बंद करायची. त्याच्यानंतर 70% माती घ्यायची आणि 30% शेण घ्यायचं. त्याचा एकदम त्याचा शेणकाला करायचा पातळ आणि तो याच्यावर दाट शिंपडून घ्यायचा, खालूनपासून तो वरपर्यंत चारी बाजूंनी त्याला त्याचं लिपून घ्यायचं एक प्रकार.
लेप द्यायचं लेप.
आणि लिपल्या गेल्यानंतर मग याला आपल्याला नंतर पाणी मारायची गरज नाही आहे, नंतर आपल्याला याला पलटी मारायची गरज नाही. याला डायरेक्ट साधारण 30 ते 35 दिवसानंतर हे खत आपलं तयार होऊन जाईल. मग हे आपण आपल्या शेतामध्ये वापरू शकतो की किंवा तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ते बॅगमध्ये भरून ते स्टोअर करू शकता. फक्त स्टोअर करताना जमा ठेवताना काय करायचं की याच्यामध्ये 30% ओलावा हा कायम आपल्याला ठेवायचा. म्हणजे 30% ओलावा कसा ओळखायचा, हातात घेतलं दाबलं तर त्याचा लाडू तयार व्हायला पाहिजे आणि आता मोकळं केलं तर परत पूर्ण मोकळं मोकळं व्हायला पाहिजे, एवढा ओलावा त्याच्यात ठेवायचा. तर हे याच्यातून आपल्याला म्हणजे आता जी त्याची जी साईज आहे 5 फूट रुंद, 15 फूट लांब आणि साधारण 3 ते 3.5 फूट उंच, याच्यामध्ये तुमच्या कमीत कमी 2 ट्रॉली शेणखत बसतो. तर तुम्हाला जे तयार होऊन भेटेल ते साधारण एक ट्रॉलीमध्ये आपण 1 टनही पकडलं, 1 ते 1.25 टन येतं, पण 1 टनही पकडलं तरी तुम्हाला 1.5 टनापर्यंत एका ढिगामधून खत हे तयार भेटेल. आणि तो कुजल्यानंतर याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला NPK याच्यातून भेटतं. पर टनाला तुम्हाला 15 15 10 NPK हा याच्यातून भेटतो. म्हणजे तुम्हाला कधी कुठल्याही पिकाचं नियोजन करायचं राहिलं तर पिकाचा जो डोस देताय तुम्ही रासायनिकमध्ये, मग तो कधी समजून घ्या, उदाहरणार्थ 30 30 20 कधी असेल मग तुम्हाला 2 टन त्याला टाकावं लागणार.
म्हणजे ह्या पद्धतीने आपण याच्यातून सेंद्रिय रासायनिकमध्ये आपल्याला सगळ्यांना तोंडपाठ माहिती डोस काय, म्हणजे जेव्हा आपण सेंद्रियमध्ये जातो तेव्हा आपल्याला माहिती नाही राहत की याला NPK द्यायचा आहे तर कसा द्यायचा आहे, त्यामुळे तो NPK पूर्ण जात नाही.
हां, नमस्कार, बोला ना. बोला ना. बोला ना, बोला ना.
त्याच्यामुळे काय होतं की उत्पादन हे सेंद्रियमध्ये आपलं कमी होतं. आपण म्हणतो ना 2-3 वर्ष आपल्याला उत्पादन कमी येतं, त्याचं कारणच हे आहे की तो आपण तेवढा NPK त्याला देऊ नाही शकत. त्याच्यानंतर याच्यातून NPK तर भेटतोच, त्याच्यानंतर सगळ्या प्रकारची लाभदायक जीवाणू याच्यातून तुम्हाला भेटतात, सगळी पोषक तत्व तुम्हाला याच्यातून भेटतात. याच्यामध्ये मायकोरायझा बुरशी चांगली मोठ्या प्रमाणात डेव्हलप होते आणि जमीनमध्ये साधारण 1 ते 1.5 टन कार्बनिक पदार्थ तुमच्या शेतात जातात.
हां, बोला ना. बोला ना. हो हो, डेमो चालू आहे ना.
म्हणजे याच्यामुळे तुम्हाला NPK भेटतंय, तुमची जमीन बी सुधारते, लाभदायक जीवाणूही वाढत आहेत, म्हणजे याच्यामुळे तुमचा सगळा हा फायदाच होत चालला आहे.
या ना, या ना. या ना, या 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 या.
रासायनिकमध्ये काय आहे, फक्त झाडाला NPK भेटते, बाकी दुसरं काहीच भेटत नाही. तर मग ह्या ढिगाला आता आपला ह्या ढिगाची साईज छोटी आहे आपली, पण आपल्याला जी साईज करायची ना 5 फूट रुंद, तर 5 फूट म्हणजे तू इथून येईल आणि साधारण इथपर्यंत येईल. आणि कमीत कमी 2 ट्रॉली तर कशाही बसतो त्याच्यामध्ये. 3-3.5 फूट म्हणजे ह्या हाईटला तो यायला पाहिजे. मग त्यावेळेस तुम्हाला याच्यात 1 ते 2 टनाच्या आसपास तुम्हाला ते कंपोस्ट खत भेटेल. आता हे जे शेण आहे आपण उकिडाचं, हे काय करतो आपण वर्षभर जमा केलेलं असतं, त्याच्यामुळं ते अर्ध कुजलेलं असतं आणि अर्ध सडलेलं असतं. त्यामुळं याचा जो पर्सेंटेज आहे कुजून कमी होण्याचा, आता बाकी तुम्ही कधी काडी कचरा घेतला तो 50% कमी होतो. हे 2 टन टाकला त्या तुम्हाला 1 टन कंपोस्ट भेटेल. आणि याच्यामध्ये तसंच, याच्यामध्ये जो तुम्ही कधी 2 टन टाकले तर फक्त 500 किलो लेस होईल, बाकी तुम्हाला कंपोस्ट खत उकिडामध्ये जास्त भेटेल. आणि थर पद्धतीमध्ये काय आहे की तुम्हाला 2 महिने कालावधी लागतो, 2 महिने कालावधी लागतो. त्याच्यानंतर तयार केल्यानंतर 1 महिना तर त्याला पलटी मारावी लागते, पलटी मारून परत त्याला लिपावं लागतो आणि लिपल्यानंतर तो 1 महिन्यानंतर तयार होतो. याच्यामध्ये उकिड्यामध्ये आपल्याला पलटी मारायची गरज नाही आहे, फक्त पहिल्यांदा ज्यावेळेस करायचं आहे त्याला तेव्हा चांगलं पाणी मारायचं, नंतर पाणी मारायची गरज नाही. आणि याला तयार करताना तुम्ही कुठेही तयार करू शकता, असं नाही की सावलीच पाहिजे, झाडाच्या खाली करायचं आहे, तुम्ही कुठेही मोकळं करू शकता. याला आपण लिपून घेतल्यानंतर चांगला ओलावा करून घेतो, लिपल्यामुळे याच्यातला ओलावा हा उडत नाही, त्यामुळे आपल्याला त्याची तुम्ही जागा आहे, फक्त जागा बघताना अशी जागा बघायची ती उतारावर नसायला पाहिजे किंवा खड्ड्यात नाही, सपाट जागेवर आपल्याला करायची.
आणि लिपल्यावर जर वरून पाऊस आला तर झाकायला लागेल ना? नाही.
लिपल्यानंतर आपण काय करतो, याच्यात शेण आणि माती घेतो.
हो, बरोबर.
त्याच्यामुळं कधी साधारण मीडियम पाऊस कधी राहिला तर त्याला काय नाही, पण जास्ती दडक्या पाऊस राहिला त्यावेळेस त्याच्यात नुकसान होतं.
हो. हां हां हां. हां.
कारण की याचा जो शेप घेतो ना आपण पिरॅमिड शेप घेतो.
हां, बरोबर.
स्लोप याच्यासाठी म्हणजे स्लोप घेण्याचं कारण काय की लिपायलाही सोपं जातं आहे आणि पावसाचं पडणारं पाणी वाहून जातं आहे.
हां. बरोबर. हां हां हां. बरोबर.
तुम्ही पाऊस कधी तुम्हाला वाटतोय जास्ती, मग त्यावेळेस तुम्ही काहीतरी प्लास्टिकच्या कागदाने किंवा काडी कचऱ्याने तुम्ही सुक्या काडी कचऱ्याने झाकू ठेवू शकता, काही नाही प्रॉब्लेम.
हां हां. झाकल्यानंतर त्याला काही प्रॉब्लेम नाही ना, त्यातली बुरशी वगैरे कमी होणार नाही ना?
नाही नाही, याच्यात फक्त आपल्याला काय करायचं, आता भरपूर शेतकरी काय म्हणतात सर लिपायपेक्षा डायरेक्ट कागद मारून दिला तर, पण कागद मारल्यानंतर ते एअर टाईट होऊन जाईल.
हां. हां, झाकून द्यायचं. हां. हां, बरोबर.
कारण की याच्यातले जे बॅक्टेरिया आहेत ना, एरोबिक बॅक्टेरिया आहेत, हवेबरोबर काम करणारे बॅक्टेरिया, त्यांना हवा पाहिजे.
हां हां. बरोबर.
ठीक आहे, तुम्ही पावसापुरता ते झाकू शकता, पण पाऊस गेल्यानंतर तो कागद तुम्हाला काढून घ्यायचा.
हां हां हां. हां.
आणि जे एरोबिक बॅक्टेरिया आहे ना ते कुजवण्याचं काम करतात आणि जिथं हवा पोचत नाही त्या ठिकाणी सडण्याचं काम होतं.
बरोबर. हम्म. हां.
आणि आपल्याला जोपर्यंत शेणखत कुजत नाही तोपर्यंत त्याच्यात पोषक तत्व हे येणार नाही.
बरं.
तर मग याला आपण आता एक काडी
याचं प्रमाण आहे म्हणजे किती, याच्यासाठी किती कल्चर वापरायचं?
घ्या, लवकर घ्या.
हा ते ना 5 फूट रुंद, 15 फूट लांब आणि 3-3.5 फूट उंच एका ढिगा, एवढ्या ढिगासाठी आपण एक बांबू आपल्याला याच्यावर बी कळतं की याच्यामध्ये ओलावा आहे की नाही.
खाली गवत
जास्ती खाली नाही करत, पूर्ण तळापर्यंत नाही घ्यायचं.
बस बस.
गेलं तळापर्यंत गेलं.
अर्ध्या भागापर्यंत येतं ना.
बंद केला. हा,
अर्ध्यापर्यंत जाऊ द्या, अर्ध्यापर्यंत.
नाही, अर्ध्या पर्यंत.
बंद केला आता नंतर.
आपल्याला पाणी कमी तर याच्यावर बी कळतं, जे आपण छिद्र मारतो ना,
पूर्ण मारा झिगझॅग आला.
हा
हे बघा इथं मारायचं.
असे असे असे.
इकडे.
झालं, तिथून मारा.
छिद्र मारतो ना तेव्हा कधी आपण बांबू टाकला, कधी बांबू काढल्यानंतर छिद्र बंद व्हायला लागलं तर समजून घ्यायचं की
आणि मारा.
बस.
याच्यामध्ये तुमचं पाणी कमी आहे.
घ्या इथं.
किंवा काही वेळेस शेण जास्ती ओलं असेल तर तरी ते बंद होतं. पाणी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे
नाही.
नाही नाही, मारून घ्या त्यांना, एक साईड मारून घेऊ, नंतर ही साईड मारते.
तो त्याच्या सेंटरला घेऊन गेला.
हां, त्याच्यानंतर
थोडं खाली घ्या.
ते ना तिथं तण टाकलंय ना,
ते प्रॅक्टिकलच आहे थोडंफार, काय पुढे आपण हाईट मोजणार किती गेले. घ्या इथं.
हे पण घ्या.
दोन्ही सेंटर.
मुक्त आहे बरं का ते.
एखादा माझा.
आणि मग घेऊन पटकन.
तुम्हाला काही अडचण वाटली याच्यामध्ये? म्हणजे तुमचे प्रश्न आल्यानंतर बाकीच्या काही गोष्टी अशा असतात ना, ते माणूस सांगताना विसरतो. आता सरांनी विचारलं की किती लागणार आहे, तर आपल्याला 5 फूट रुंद, 15 फूट लांब आणि 3-3.5 फूट उंच ह्या एवढ्या याच्यासाठी आपल्याला 1 किलो लागणार आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतात सर 2 पुढे टाकले तर लवकर होईल का? नाही, जो टायमिंग तुम्हाला 1 ते 1.25 महिन्यात 1 पुड्याने होणार आहे, 2 टाकले तरी तेवढाच होणार आहे.
तुम्ही हा प्रश्न विचारायला पाहिजे होता.
म्हणजे
तुमचं आता घरी शेण किती असतं, 5 टेलर 10 टेलर असंच असतं ना पडलेलं, मग एवढ्या याला किती वापरायचं बा, असा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे होता. त्यांचं म्हणणं आहे तुमचं कल्चर हे किती असू शेण किंवा हे एकच किलो
याला शेण कमी लागत का जास्त?
नाही, उकिडामध्ये काय आपलं शेण जास्तीत
वापरायचं का?
मुळात त्यांनी काय सांगितलं की याची लांबी रुंदी उंची सांगितली, त्या प्रमाणामध्ये किती 2 ट्रॉल्या
जास्त आणि 30% काडी कचरा असतो.
त्याला 1 किलो
शेणखत बनू शकतात, 1 किलो कल्चर सफिशियंट.
हां, 1 किलो. हां,
मग त्याच्या प्रमाणामध्ये तुम्ही किती ट्रॉल्या टाका ना, मग त्या प्रमाणात तुम्ही
हां, आणि याच्यामध्ये
कल्चर वाढवायचं का तेवढ्या प्रमाणात?
कल्चर त्या प्रमाणातच घ्यायला लागेल ना.
हां, आता याच्यामध्ये काय आहे की तुम्ही फक्त आहे ना याची लांबी तुम्ही किती वाढवू शकता. फक्त 15 फुटाला आपल्याला 1 किलो कल्चर वापरायचं आणि याची रुंदी आपल्याला वाढवता येणार
5 फुटापेक्षा
रुंदी 5 फुट ठेवायची.
5 फूट का बरं? कारण की 2.5 फूट हवा इकडून जाते आणि 2.5 फूट हवा या बाजूने जाते, म्हणून त्याच्यात पूर्ण हवा जात राहते.
रुंदी नाही पाहिजे, रुंदी असले का हवा शिरणार नाही.
हां, रुंदीमुळे काय होऊन जातं की जिथं हवा पोहोचणार नाही तिथं कुजण्याची क्रिया होणार नाही. जरी जीवाणू आपण टाकले तर त्यांना हवाच भेटणार नाही, तर मग ते मल्टिप्लाय होणार नाही किंवा ते पसरणार नाही.
15 फुटाला 1 किलो कल्चर,
हां, 5 बाय 15ला आपल्याला 1 किलो कल्चर
रुंदी करायची लांबी टाकून घ्या.
पुन्हा 15 फूट झाले का 2.
याच्यातून तुम्हाला NPK 15 15 10 भेटणार आहे.
हे बघा, हा एक राहिला, ते एक खड्डा राहिला, त्याच्या पुढचे दोन्ही राहिले.
म्हणजे एक गोणी 15 15 10ची तुम्हाला, तो प्लस तुमचा हे होतो. आता हा उद्देश करण्याचा आहे कसा आहे, लेबर प्रश्न एका तो तर प्रश्न आहेच, तो काही विषय नाही. पण आपण हे करतो काय, खड्ड्यामध्ये काय होतं की शेण कुजण्याऐवजी सडण्याची प्रोसेस जास्त होते.
सडतं जास्त.
आणि आपण जरी 4 टोला टाकतोय, 5 टोला टाकतोय, पण त्याच्या शेतामध्ये त्याचा फायदा होत नाही.
वर टाकू शकतो आणि युरिया थोडासा मारू शकतो आणि बरोबर
मग तुम्ही ज्यावेळेस ट्रॉली एका ठिकाणी जमा करून नाही, मग याला
कागद लावून येत नाही ना.
नेट नेट टाकायचं.
थोडा वेळानं मारतो
नाही, याला एक अजून एक सोपा पर्याय आहे. याला थोडं 4-5 बादल्या
कागद नाही चालणार तर नेट चालेल ना.
सर नेट
हा
नेट चालेल ना.
नेट पकडून देईल.
पोत्याचं वार्तन चाललं.
पातळ माती टाकली म्हणजे नेट
हा हा, ते डायरेक्ट लिपल्यासारखं तुमचं तयार होऊन जाईल. फक्त ते पावसाळ्यामध्ये नाही चालणार आपल्याला, आणि पावसाळ्यामध्ये पाणी त्याच्यात वाहून जाईल.
नाही, काय करायचं,
मग त्याच्यासाठी आपल्याला मग वरतून मग शेण काला कधी शिंपडला तर मग मध्ये पाणी जाऊ द्यायचं.
खडा करतो ना आपण, असं पाण्यात काढून घ्यायचं, याच्यावर असं पसरून द्यायचं.
कुठेच टाकायचं खडा.
काही करी काय
ते काही मानसिकता ती तयार करणं आपल्या पाहिजे. जोपर्यंत तिची मानसिकता तयार होत नाही तोपर्यंत तो तयार नाही करू शकत.
काम आहे.
आमचं इथं ऐकून गेले काही जाऊन सोडून दिलं.
तर आपण आता 13 लिटर पाण्यामध्ये S9 culture घेऊन आपण याच्यामध्ये टाकल्या गेल्यानंतर आपल्याला 30% शेण आणि 70% माती घेऊन याला शेणाने चारी बाजूने चांगल्या प्रकारे लिपून घ्यायचं आहे आणि याला साधारणतः 30 दिवसानंतर आपल्याला फोडायचं आहे. 30 ते 35 दिवसामध्ये हे तयार होऊन जाईल. साधारण 5 फूट रुंद 15 फूट लांब आणि 3 फूट उंच आपण एवढ्या ढिगामध्ये साधारण आपण 1 ते 1.5 टन हे कंपोस्ट खत हे तयार होतं. याच्यामध्ये आपल्याला पर टनाला 15 15 10 NPK आपल्याला भेटतं.